निपाणी सह सर्व ठिकाणी हनुमान जयंती उत्साहात साजरा झाला. सर्व हनुमान मंदिरामध्ये सुंदर सजावट, रांगोळी, केळी, ऊस व आंब्याचे डाळे लावून सुंदर रांगोळी रेखाटून विद्युत रोषणाई केले होते. महादेव गल्ली, जासूद गल्ली, दलालपेठ, सा साखरवाडी, नगरपालिकाजवळील जुना मोटर स्टँड तसेच अशोकनगर, स्मशान मारुती, रविवार पेठसह सर्व ठिकाणी हनुमान जयंती उत्साहात साजरी केली. काही ठिकाणी प्रसाद वाटप करण्यात आले होते, तर काही ठिकाणी महाप्रसादसुद्धा वाटप करण्यात आले होते. निपाणीसह उपनगरमध्ये सर्व ठिकाणी हनुमान जयंती उत्साहात साजरी झाली. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.
सम्भूतं तं नमामि शनैश् नीलाञ्जनसमाभा।